तासामध्ये जे प्रश्न मांडले जातात त्याचे उत्तरांनी तातडीनं त्याची व्यवस्था केली जाते, अशी प्रथा राहिलेली आहे. इथं सगळी जी मंडळी बसलेली आहेत ही सगळे अनुभवी अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांनी पॉइंटेड पॉलिसीमध्ये काय करणार आहे ते करा, याला पैसे कसे उपलब्ध करून देणार आहे. तुम्ही 50-50 हजार कोटीच्या पुरवणी मागण्या करता आणि तुम्हाला हे दोन साकव त्यांनी विचारलेले आहेत तर त्याचं तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, इथं जिल्हा परिषदेच्या निवडणुका तुम्ही घेत नाही, डीबीडीसी मध्ये फंड देत नाही, अदृश्य केलेली रीती आहे, विरोधी पक्षाला अदृश्य करताय अध्यक्ष महोदय तुम्ही.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न.
प्रश्न माझा असा आहे की हे ते दोन साकव आहे, आमच्याही मतदारसंघामध्ये 7-8 साकव त्याच्या ठिकाणी आहे, ठीक आहे, 7-8 जाऊ द्या, महाराष्ट्राचं जाऊ द्या, हे दोन विषय जे साळवी साहेबांनी मांडलेले आहे त्याचं आत्ताच्या आत्ता निराकरण तुम्ही करणार आहात का?
सन्माननीय ताई, मी आपणा दादा एक मिनिट, दादा एक मिनिट, कदाचित आपण उत्तर ऐकलं नाही. मी.